विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया शब्दखेळ. या शब्दखेळामध्ये दिलेल्या उलट सुलट अक्षरांपासून योग्य पद्धतीने अक्षर जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. चला तर मग बनवूया अर्थपूर्ण शब्द. पहिलं अक्षर आहे भ, न आणि ज. या तीन अक्षरांचा योग्य क्रम लावून दिलेल्या वेळेत आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. पहा, अर्थपूर्ण शब्द काय होतोय पहा. वेळ संपलेला आहे. भ, ज आणि न, भजन. भ, न आणि ज या अक्षरापासून भजन हा अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे. पुढचे अक्षर घेऊया. ची, र आणि मी. ची, र आणि मी. वेळ पहा आणि पटकन शब्द सांगा बरं. पहा, सुरुवातीला येईल मी, नंतर र आणि शेवटी येईल ची. कोणता शब्द तयार झालाय बरं? मिरची. ची, र आणि मी या अक्षरांपासून मिरची हा शब्द तयार झालेला आहे. पुढचं पाहूया. प, ई, प. प, ई आणि प ही दिलेली तीन अक्षर आहेत पहा. आणि या तीन अक्षरापासून अतिशय सोपा असा आपण शब्द आता तयार करूया. सांगा पटकन, झालाय का तयार? पाच शब्द होईल प, प आणि शेवटी ई, प प ई. पुढची अक्षर पाहूया. उ, स, पा. उ, स आणि पा या तीन अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण असा शब्द आता आपल्याला बनवायचा आहे. पहा, वेळ संपलाय. सांगा, बनवलाय का शब्द? पाहूया. पा, उ आणि स, पाऊस. उ, स आणि पा अक्षरापासून पाऊस हा शब्द तयार झालेला आहे.
पुढच्या अक्षर घेऊया क, ल आणि पा. क, ल आणि पा या तीन अक्षरापासून योग्य आणि अर्थपूर्ण असा शब्द आपल्याला बनवायचा आहे. पहा, सुरुवातीला आपण घेऊया पा, नंतर ल आणि शेवटी येईल क, एका भाजीचं नाव पालक. क, ल आणि पा या अक्षरापासून पालक हा शब्द तयार झाला आहे. पुढचं अक्षर घेऊया रा, त, जू. रा, त आणि जू या अक्षरापासून अर्थपूर्ण असा शब्द आपण आता बनवूया. झालाय का मनातली मनात शब्द तयार? सांगा बरं. पहिलं अक्षर घेऊया त, रा आणि शेवटी येईल जू, तराजू. रा, त आणि जू या अक्षरापासून तराजू हा अर्थपूर्ण शब्द बनलेला आहे. पुढचे अक्षर घेऊया ब, ला, गु. ब, ला आणि गु या अक्षरापासून बघूया आता कुठला अर्थपूर्ण शब्द तयार होतोय. पहा, अतिशय सोपं आहे. पहा, शब्द तयार होईल गु, ला आणि शेवटी येईल ब. या अक्षरांपासून गुलाब हा अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे. पुढचे अक्षर घेऊया आ, श आणि का. आ, श आणि का यापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. पहा, मनातली मनात पटकन शब्द मागे पुढे करून बनवून पहा. झालाय का? सुरुवातीला घेऊया आ, नंतर का आणि शेवटी येईल श, आकाश. आकाश हा अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे. पुढचे अक्षर आहेत व, श आणि के. व, श आणि के या तीन अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द आपल्याला बनवायचा आहे. पहा, वेळ संपत आलेले, पटकन सांगा. शब्द तयार होईल पहा, के, श आणि व, केशव. केशव हा अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.